नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद भगवंत जाधव, सोनजांब. अ, माझा मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव पंचावन्न झिरो एकशे ऐंशी. अ, माझ्या या प्लॉटमध्ये एस एस एन प्लॉट आहे. अ, एक पाच ऑक्टोबरची कटिंग आहे माझी. तर या प्लॉटमध्ये मला एक तीस एक दिवसापूर्वी मिलीबग ॲक्टिव्ह दिसला. तर मी एक दोन मॉलिक्यूल पण वापरून बघितले, पण मग त्यांचा काही पाहिजे तसा प्रभाव मला दिसून नाही आला. मिलीबगचा प्रादुर्भाव हा होता तोच. अ, योगायोगाने माझी उगले साहेबांशी एफ आय इनोव्हेशनच्या भेट झाली. त्यांनी मला नेमाशक्तीबद्दल सांगितलं. तर एक अ, न- त्यांच्या माय सांगण्यानुसार मी वापरलं, तर मग एक मला दहा एक दिवसात चांगल्यापैकीचे रिझल्ट दिसायला मिळाले. आजच्या मितीला माझ्याकडे कुठल्या प्रकारचा मिलीबगचा प्रादुर्भाव नाही. तुम्ही बघू शकता, पहिल्यांदा सुरुवातीला माझ्याकडं म्हणजे एक गल्ली सोडलेली, मी प्लॉट एक गल्ली सोडली होती आ तिच्यात आणि यांच्यात तिच्यात ॲक्टिव्ह माझ्याकडे मिलीबग आहे आणि या प्लॉटमध्ये माझ्याकडे कुठल्या प्रकारचा मिलीबग दिसून नाही आला. एक गडा गडाच्या आत जो मिलीबग गेलेला होता त्याच्यासाठी मी ए टी आरनं पाचशे ग्रॅम अ, प्रति एकर या हिशोबाने स्प्रेइंग केलं होतं. त्याचे पण खूप सुंदर रिझल्ट मला एक चार पाच सहा दिवसापूर्वी बघायला मिळाले. खूप सुंदर रिपोर्ट आहे, तुम्ही नक्की वापरा न ने एफ आय इनोव्हेशनचं नेमाशक्ती.